Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
जिल्हा परिषद नंदुरबार व पंचायत समिती नवापूर शिक्षण विभाग आयोजित वनवासी विद्यालय चिंचपाडा येथील मैदानावर क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन. क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून खेळाडूंची शारिरीक, मानसिक, बौध्दिक प्रगती-आमदार शिरीषकुमार नाईक. जिल्हा परिषद नंदुरबार, पंचायत समिती नवापूर व शिक्षण विभाग आयोजित वनवासी विद्यालय चिंचपाडा येथील मैदानावर नवापूर तालुक्याचे आमदार शिरीषकुमार नाईक, पश्चिम खानदेश भिल्ल सेवा मंडळ अध्यक्ष सुहास नटावदकर नंदुरबार यांच्या हस्ते नवापूर तालुका स्तरावरील क्रीडा स्पर्धा उद्घाटन करण्यात आले. या स्पर्धेच्या अध्यक्षस्थानी पंचायत समिती सभापती बबिता गावित उपस्थित होत्या. गट शिक्षणाधिकारी रमेश चौरे, विस्तार अधिकारी शिलवंत वाकाडे, शिक्षण विस्तार अधिकारी किशोर रायते, वनवासी विद्यालय चिंचपाडा प्राचार्य प्रमोद देसले चिंचोले, प्राचार्य बकाराम गावित, आर वाय देसले, आनंदा पवार, अमृत वळवी, बाबूराव वसावे, महेंद्र नाईक, रामू कोकणी, वंकर गावित, दिलीप गावित, अशोक पाडवी सर्व केंद्र प्रमुख उपस्थित होते. यावेळी आमदार शिरीषकुमार नाईक म्हणाले की क्रीडा स्पर्धांमधून व्यक्तीचे नेतृत्व, कर्तृत्व हे गुण निर्माण होत असतात. जीवनात शिक्षणाबरोबर व्यायाम व खेळही तितकाच महत्त्वाचा आहे. खेळामुळे आपले आरोग्य चांगले राहते. त्यामुळे क्रीडा स्पर्धांमध्ये मोठ्या संख्येने विद्यार्थी सहभागी झाले पाहिजे. क्रीडा क्षेत्रात वावरताना नेहमी जय पराजयाचा सामना करावा लागतो. त्यामुळे एका विजयाने भारावून जाऊ नये किंवा दुसऱ्या पराजयाने खचू नये. नेहमी सातत्य ठेवून आयुष्याचे अंतिम ध्येय गाठण्यासाठी प्रयत्नशील राहावे. विद्यार्थ्यांनी क्रीडा जागतिक पातळीवर नावलौकिक करावे. गट शिक्षणाधिकारी अधिकारी रमेश चौरे म्हणाले की खेळाला जीवनात खूप मोठे महत्त्व असल्याचे सांगून दोन दिवस स्पर्धा खेळल्या जातील असे सांगून स्पर्धेबाबत अधिक माहिती दिली. कार्यक्रमानंतर क्रीडा स्पर्धांना उत्साहात सुरुवात करण्यात आली. सूत्रसंचालन प्रताप गावित व अशोक पाडवी यांनी केले.
ऊन बी खायला पाहिजे, खेळामुळे ऊन बी खायला पाहिजे. आणि डी डी आपण म्हणतो, डॉक्टर नेहमी म्हणतात की शरीराला डी ज डी जीवनसत्व पाहिजे आणि डी जीवनसत्व आपल्याला खरं मिळायलाच पाहिजे. कारण खेळाबरोबरच म्हणजे ते खेळाच्या बाबतीत बोलायला गेलो तर फार बोलण्यासारखं आहे. परंतु खेळामुळे विद्यार्थ्यांचं तुम्हा आम्हाला सर्वांना माहीत आहे की सर्वांगीण विकास होत असतो आणि व्यक्तीमध्ये खरं म्हणजे कर्तृत्व आणि नेतृत्व असे गुण हे खेळामध्ये निर्माण होत असतात. आणि लहानपणापासून आपण बघायला गेलो तर खेळ आणि व्यायाम हे फार महत्त्वाचं आहे. शिक्षण तर महत्त्वाचं आहेच, परंतु जेव्हा खेळ व्यायाम आज बी सुद्धा आपण मोठे होतो तेव्हा प्रत्येक माणसाला शरीराला म्हणजे एक्सरसाइजची गरज असते. आणि लहानपणापासूनच आपण आणि शिक्षणामुळे आपण फार मोठ्या पदांवर पोहोचतो, परंतु आपलं आरोग्य चांगलं राहणार नाही.
कारण आरोग्य चांगलं नाही राहिलं तर आपल्याला माहीत आहे की किती बी मनापासून काही मोठी व्हायची इच्छा असेल तर काही साध्य करू शकणार नाही. म्हणून खेळामुळे आपलं आरोग्य निश्चितच चांगलं राहतं, एक्सरसाइज त्याच्यामुळे होत असतात. आज खरंच आनंद होत आहे की कबड्डी असेल, तुमचं खो खो असेल किंवा लंगडी, अजून कोणता खेळ सांगितला सरांनी? हो, रनिंग. आम्ही सुद्धा कॉलेज म्हणजे शालेय जी-, जीवनामध्ये रमेश सर आमच्या शाळेमध्ये होतेच, त्यांना माहीत आहे, सर्वच खेळ खेळलो आहे. कारण छोटे असे खेळ असतील परंतु ह्याच्यामुळे आपल्याला आपल्या शरीराला जी एक्सरसाइज व्हायला पाहिजे. आज सुद्धा आम्ही म्हणजे वेळ मिळत नाही, परंतु निश्चितच तीस म्हणजे अर्धा तास तरी योगा करतो. त्याच्यामुळे आज थोडं परमेश्वराच्या कृपेने हेल्दी आहोत. तर आपण सर्वांनीच कमीत कमी वेळ, कारण फिरायला आपल्याला म्हणतो वॉक म्हणजे मॉर्निंग वॉक असेल किंवा संध्याकाळ, मुलांना तर बोलण्यासारखं फार आहे, परंतु आपल्या स्टेजवरच्या लोकांसाठी बी आणि म्हणजे उजव्या बाजूला बसलेले असतील, डाव्या साईडला बरेच आपण आता चाळीसीच्या वरती झालो आहे, आपल्याला सुद्धा मॉर्निंग वॉक आणि इव्हिनिंग वॉक करायची गरज आहे. ते मिळालं नाही कारण आपण सकाळपासून शाळेत असतो, परंतु निश्चितच आपल्या शरीरासाठी अर्धा तास, कारण आपले आरोग्य चांगलं राहिलं तरच आपण पुढे काहीतरी करू शकतो. म्हणून तो वेळ काढावा. आणि विद्यार्थ्यांना मी, कारण आपण म्हणजे बोलण्यासारखं फार आहे, आपल्या आदिवासी बांधवांमध्ये कवितासारखी फार मोठे म्हणजे फॉरेनमध्ये सुद्धा गेलेली आहे. आज खरंच आनंद होतो आहे की आपल्या तालुक्याचे विद्यार्थी सुद्धा फार मोठ्या हुद्द्यावर पोहोचलेले आहे.
माजी नाईक साहेब, विधानसभा सदस्य नवापूर, तसेच आपल्या पंचायत समितीच्या सभापती सौ बबिताताई नरेंद्र गावित आणि सर्व माझे शिक्षण विभागातले अधिकारी कर्मचारी, केंद्रप्रमुख, तसंच ललिताताई पण येणार होत्या, उपस्थित राहणार पंचायत समिती सदस्य, तसेच थोड्या वेळाने आपले बी डी ओ साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. मित्रांनो, विद्यार्थी जीवनामध्ये खेळाला फार महत्व आहे. फार खेळ आणि जीवन हे एक अंग आहे, अविभाज्य घटक आहे. त्यामुळे मी जास्त वेळ न घेता, कारण विद्यार्थी केव्हापासून आपण अतिथींचं वाट पाहत होतो. या ठिकाणी खेळाला आपल्या जीवनामध्ये खूप महत्व आहे. आपल्या खो खोचा संघ जागतिक पातळीवरती गेलेला आहे. आज सुब सकाळी सुद्धा एक खो खोचा वर्ल्ड कप होणार आहे. त्यामुळे खेळाला फार महत्व आहे. आपण खेळणार आहोत आनंदाने. आपण दोन दिवस आज खेळले जातील सामने आणि उद्या बक्षीस वितरण समारंभ आम्ही करणार आहोत साहेब. तर आता आपण मी या ठिकाणी.